काही दिवसांपासून अहमदनगर भाजपमधील अंतर्गत वाद हे चांगलेच चव्हाट्यावर येऊ लागले आहेत. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि भाजपचे आमदार राम शिंदे यांच्यात अनेकदा शीतयुद्ध झाल्याचं समोर आलंय. आता यामध्ये नगर दक्षिण लोकसभेच्या उमेदवारीची भर पडली आहे. शिंदे आणि खासदार सुजय विखे यांच्यामध्ये यामुळेच वादाची ठिणगी पडली आहे. राम शिंदे यांनी नगर दक्षिण मधून खासदारकी लढवण्याची इच्छा व्यक्त केली, त्यामुळेच शिंदे विखे यांच्यात दरी वाढत असल्याची चर्चा आहे. मात्र एकाच पक्षात असलेल्या विखे शिंदे यांच्यामध्ये नेमका वाद आहे तरी काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या कर्जत जामखेड विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री असलेले राम शिंदे यांचा राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी पराभव केला. हा पराभव शिंदे यांच्या चांगला जिवारी लागला. शिंदे यांनी या पराभवामागे काँग्रेसमधून आलेले माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलच जबाबदार असल्याचा गंभीर आरोप केला होता. एवढंच नाही तर विखे पाटील ज्या पक्षात जातात तिथं खोड्या करतात असा घणाघात देखील त्यांनी केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जिल्ह्यात भाजपच्या प्रस्थापित उमेदवारांना पराभवाला सामोरं जावं लागलं. यामध्ये शिवाजीराव कर्डिले, स्नेहलता कोल्हे व प्राध्यापक राम शिंदे यांचा देखील समावेश होता. या पराभवानंतर तिन्ही नेत्यांनी या पराभवाला विखे यांना जबाबदार धरलं. भाजपचे नगर जिल्ह्यात पाच आमदार होते. विखे पाटील व वैभव पिचड यांची भाजपात एंट्री झाल्यानं पाच आमदारांची संख्या ही सात इतकी झाली. नगरमध्ये भाजपची ताकद वाढत असल्याचं वातावरण देखील निर्माण झालं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या निकालानंतर मात्र जिल्ह्यात चित्रच बदललं. निवडणुकीनंतर जिल्ह्यात भाजपचे अवघे तीनच आमदार शिल्लक राहिले. विखे पाटील यांच्यामुळे फायदा तर झालाच नाही, मात्र फटका बसल्याचा दावा पराभूत तीन उमेदवारांनी केला. ते जिथं जातात तिथं वातावरण बिघडवतात असा आरोप त्यावेळी शिंदे यांनी केला होता. राम शिंदे व विखे कुटुंबियांमध्ये वादाची ठिणगी पडण्यास जामखेड बाजार समितीची निवडणूक ही देखील कारणीभूत ठरली. जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भाजपचे शरद कारले यांची निवड झाली. मात्र तरी देखील राम शिंदे हे नाराज होते, कारण या निवडणुकीत सुजय विखे पाटील यांचे पीए आणि समर्थक कार्यकर्त्यांनी राम शिंदे यांच्या पॅनल विरोधात उमेदवार उभे केले होते. खासदार सुजय विखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांना या निवडणुकीत छुपा पाठिंबा दिला असा गंभीर आरोप शिंदे यांनी त्यावेळी केला होता. बाजार समिती सभापती निवडणुकीनंतर भाजपमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला. एकाच पक्षात असलेल्या जिल्ह्यातील या दोन बड्या नेत्यांमधील वाद आता लोकसभा निवडणुकीपूर्वी देखील समोर येऊ लागलाय. येत्या काळात लोकसभा निवडणुका होणार आहेत, त्या अनुषंगानं आमदार राम शिंदे यांनी नगर दक्षिण लोकसभेसाठी दावा केलाय. खासदार विखे यांनी देखील उमेदवारीसाठी जोरदार तयारी केली. यातून ते नगर दक्षिण मतदारसंघातील तालुक्यांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांवर भर देत आहेत.
शिंदे व विखे हे दोन एकाच पक्षात असून दोघांनीही लोकसभेची तयारी केली आहे. भाजपकडून सुजय विखे यांची उमेदवारी निश्चित असल्याचं बोललं जात असताना शिंदे यांनी टाकलेल्या गुगलीवर विखे क्लीन बोल्ड झाले आहेत. शिंदे यांच्या जाहीर वक्तव्यामुळे विखेंची कोंडी होत आहे. यामुळे पुन्हा एकदा या दोघांमधील वाद चव्हाट्यावर येऊ लागलाय. गेली अनेक वर्षे काँग्रेसमध्ये राहिलेले राधाकृष्ण विखे यांच्या भाजप प्रवेशानंतर गेल्या विधानसभा निवडणुकीत पक्षालाच मोठा फटका बसला. पराभूत उमेदवारांनी याबाबतचं गाऱ्हाणं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देखील मांडलं. मात्र घडलं उलटच. राधाकृष्ण विखे यांचं स्थान आणि महत्व अधिकच बळकट झालं. विखेंकडे महसूल मंत्रीपद देण्यात आलं. विखे पिता पुत्रांना महाराष्ट्रातील नेत्यांचा आधार न घेता थेट केंद्रीय नेतृत्वाचं पाठबळ मिळू लागलं. एका अर्थानं पक्षातच विखेंचं प्राबल्य वाढू लागलंय. यामुळे देखील शिंदे अस्वस्थ होऊ लागले आहेत. त्यामुळे आता विखे कुटुंबियांना कोंडीत पकडण्याची एकही संधी आमदार राम शिंदे सोडत नाहीत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.